श्री स्वामी समर्थ मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत मित्रांनो उद्या मंगळवार एकवीस ऑक्टोबर दिवाळीचा दिवस आहे दिवाळीचा सगळ्यात मोठा दिवस लक्ष्मीपूजनाचा सर्वात सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे जो दिवस खूप पवित्र आहे या दिवशी सकाळी उठल्यावर तुम्हाला ही काय कामं करायची आहेत त्याने शत्रूंचा नाश होईल अडचणींचा नाश होईल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील मित्रांनो सगळ्यांना माहीतच आहे की लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण सगळे सग्ड़े लोक सगळ्यात लवकर उठतो अभ्यंग स्नान करतो हे सगळ्यांना माहीत का आहे पण अजून काही कामं आहेत ती आपल्या आपल्याला सकाळी म्हणजे पहाटे उठून करायची आहेत हे कशासाठी करायचे असतात तर लक्ष्मी घरात यावी शत्रूंचा नाश व्हावा आपल्या आयुष्यातून नष्ट व्हावेत असतात कारण यानेच लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो तर मित्रांनो तुम्हाला एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याचा करायचं आहे ते झाल्यावर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर डाव्या बाजूला उजव्या बाजूला दोन दिवे लावायचे आहेत त्यासोबतच तुळशीचे पूजन त्याच वेळेस तुम्हाला करायचे आहे आणि तुळशीकडे सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरासमोर एक छोटीशी रांगोळी काढायची आहे संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजनासाठी रांगोळी काढतो ती वेगळी पण एक छोटीशी रांगोळी तुम्हाला त्या दिवशी सकाळी म्हणजे उद्या सकाळी काढायची आहे अजून एक काम तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे जेव्हा सूर्य निघेल तेव्हा सूर्यदर्शन करायचे आहे सूर्याला <coughs> सूर्याला एक तांब्या पाणी अर्थ अर्पण करायचं आहे आणि सूर्याला प्रार्थना करायची आहे की अशीच दिवाळीची पहाट जशी आली सुखाची समृद्धीची तशीच रोजचा दिवस आमच्या आयुष्यात येऊ दे रोजची पहाट आमच्या आयुष्यात येऊ दे आणि सगळं सुखकर सुखमय होऊ दे समृद्धिकारक होऊ दे शांततेत आणि समाधानात राह आम्हाला राहू दे अशी सूर्याला प्रार्थना करायची आहे त्यानंतर उंबरठ्याचे पूजन करायचे घरातल्या वडीलधाऱ्याचेही मोठे थोर व्यक्ती आहे त्यांचा आशीर्वाद द्याय घ्यायचा आहे स्वामींचे आशीर्वाद घ्यायचा आहे सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत देवघरात बसून देवाची पूजा करायची आहे देवांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत स्वामींना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत स्वामींचे दर्शन घ्यायचे मन मंदिर असेल तर कोणत्या मंदिरात जाऊन तुम्ही त्या देवाचे दर्शन घेऊ शकता स्वामींच्या केंद्रात मठात जाऊन दर्शन घ्यायचे आहे अशा रीतीने तुम्ही सकाळी लवकर उठल्यानंतर हे कामं करायचे आहे आणि संध्याकाळी लक्ष्मीपूजन तर आपण करतोच पण पहाटे तुम्ही उठल्यानंतर काय करता हे खूप महत्त्वाचं आहे त्यासाठीच हा व्हिडिओ आहे हे काम तुम्ही नक्की करा ही माहिती तुम्हाल तुम्हाला तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ